श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हे pouch शिवलेले आहेत नवीन झालरचे, तर ते बघूयात आपण कसे शिवायचे ते. तर हा कपडा घेतलेला आहे, अस्तर आणि मेन Fabric घेतले. हे ब्लाऊज पीसमधला कपडा आहे माझा शिल्लक राहिलेला, तर त्यात स्पंज टाकून घेतला आहे. तर हे तिन्हीचं साईडनी फक्त टिपा मारून घेतलेत, मध्ये क्विल्ट केलेलं नाही. मध्ये क्विल्ट करायचं असेल तरी करा. तर हे झालेलं आहे. तर एक्स्ट्रा राहिलेला जे कपडा असतो तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. स्पंज वगैरे बाहेर आलेला आहे तो कटिंग करून घेतला आहे. तर ह्याचं मेजरमेंट आहे, लांबी आहे 8.5 इंच आणि रुंदी आहे 5.5 इंच. तर हे फोल्ड करून घ्यायचं आपल्याला. तर हे फोल्ड केल्यानंतर एका बाजूला आपल्याला आकार द्यायचा आहे खालच्या बाजूने. तर त्यासाठी असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही टाचणी लावू शकता. आणि नंतर 0.75 इंचावर ते खून करून घ्यायची आहे आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला असं राऊंडचा आकार द्यायचा आहे. हे दोन्ही कट करून घ्यायचं. आता हा एकच पीस झाला आपला, तर ह्याच्या मापाप्रमाणे दुसरा पीस पण आपण कट करून घ्यायचा. व्यवस्थित टाचण्या वगैरे लावून घ्यायचं, म्हणजे खालचा कपडा इकडे इकडे सरकणार नाही. तर हे व्यवस्थित आता कटिंग करून झालेलं आहे. तर आपल्याला झालर लावायची, ह्याला छान दिसते त्यामुळं. मग तर झालरसाठी एक पट्टी घ्यायची आहे. तर तुम्ही किती पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर ही 2.5 इंचाची मी रुंदीची पट्टी घेतली आहे, त्याची झालर बनवून घ्यायची. जेवढ्या लांबीची पाहिजे ती घ्यायची आणि आपल्या अंदाजप्रमाणे. तर अगोदर ह्याला टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला चुन्या पाडताना व्यवस्थित येतात, मागं पुढं होणार नाही. टीप मारून प्रेस करून कपडा घेतला तरी छानच. तर आता हे मी टीप मारून घेतली आहे. आपल्याला ह्याला तर चुन्या पाडून घ्यायचे. तर वरच्या साईडचं हे अगोदरच फोल्ड करून घ्यायचं, ते माझं राहून गेलेलं, तर मी नंतर थोडंसं टीप पुसून फोल्ड केलं आहे. असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि आपल्याला ह्याला चुन्या पाडून घ्यायच्यात. तर ह्या चुन्या व्यवस्थित याला किती किती अंतरावर तुम्हाला जशा पाहिजे तशा आपण पाडू शकतो. आता ही वरती अर्धा इंच सोडायचं आहे आणि नंतर खालून आपल्याला ही अशी झालर लावून घ्यायची ही. तर व्यवस्थित ही राऊंडप्रमाणे आपल्या व्यवस्थित बघून ही लावून घ्यायची.
फ्रील दुमडणार नाही असं व्यवस्थित बघून प्रेस करत करत लावून सगळं पूर्ण जोडून घ्यायची. तर ही झालेलं आहे जोडून आपल्याला. तर आता अगोदर चेन घ्यायची आपल्याला. तर ह्याच्या मापाप्रमाणेच आपण 9.5 इंचाची चेन घेतली, अर्धा इंच जास्त घेतली, दोन्ही साईडला पाव पाव इंच एक्स्ट्रा सोडायचे, कारण आपण रनर टाकताना कपडा इकडं तिकडं होतं त्यामुळं थोडीशी जास्त घ्यायची. तरी उलट्या साईडनं आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. तर उलट्या साईडने जोडल्यानंतर परत त्याला दाब टीप द्यायची, म्हणजे आतला कपडा पण जातो आणि चेन पण सरळ व्यवस्थित बसते. प्रत्येक चेनला आपण जोडलं की दाब टीप देऊनच घ्यायची. आता ह्यावरती हा कपडा परत उलटा ठेवायचा दुसरा पार्ट, आणि नंतर आहे तसं सरळ करून आपल्या टीप मारून घ्यायची त्याच्यावरती, म्हणजे दुसऱ्या बाजूची चेन जोडली जाईल. तर ह्याला पण दाब टीप करून घ्यायची. आता आपल्याला रनर टाकायचा आहे. तर एका बाजूला रनर घातला तर दुसऱ्या बाजूचं थोडंसं वायर ओढून घ्यायची आणि हा रनर आत प्रेस केला की ती वायर आपल्याला पुढची ओढलेली चेनची असं ओढून घ्यायची आणि ती आत टाकली की इकडच्या बाजूने मग ती पुढं ओढलं की चेन आत रनर आत एक बरोबर जातो. आता ही थोडासा पट्टी करून घेतलेली आहे 3 इंचाची. तर हे आपल्याला लटकन वगैरे लावण्यासाठी किंवा किचेन काय लावायचं असेल तर शोचं त्यासाठी ही जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्रा झालेली चेन वगैरे सगळं कटिंग करून घ्यायचं दोन्ही बाजूचं. आणि आता ही फ्रील जी आहे ती टिपमध्ये आपल्या अडकू नये म्हणून पिना लावून घ्यायची आपल्याला, असं जुळवून कॉर्नरला एखाद्या ते अडकू शकतं टिप लावताना, म्हणून असं दोन्ही कॉर्नरला आपल्याला पिन लावून घ्यायची, म्हणजे वरचा कपडा आपल्याला दोन्ही एकत्र आता जोडताना अडकणार नाही. तर व्यवस्थित असं हे आतमध्ये प्रेस करत करत टिप मारून घ्यायची, नाही तर झालं रातली बाहेर फ्रील उलटी सुलटी झाली तर त्याच्यामध्ये अडकते, परत उसवा उसवी करायला लागणार. त्यामुळं अगोदरच व्यवस्थित बघून घ्यायचं ते आणि मगच टीप मारायची.
आता हे साईडचे काटांचे धागे निघून आहेत म्हणून असं रबपट्टी घ्यायची अस्तरची आणि पुढं चेनला अशी गुंडाळायची आणि सरळ टीप मारून घ्यायची आणि परत हे पलटी करून दुमडून घ्यायचं, म्हणजे आपलं रफ साईड काहीच दिसणार नाही, व्यवस्थित फिनिशिंग येईल. तर हे पलटी करून घ्यायचं आपल्याला. कशी वाटली तुम्हाला ही पर्स सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आवडलं तरी. आणि असेच माझे नवीन वेगळे वेगळे pouch चे वगैरे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही चॅनलवर जाऊन पहा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा. कशी वाटली पर्स नक्की सांगा. असे माझे भरपूरचे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन बघा. धन्यवाद.